नमस्कार, तर बघूयात सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. राज्यात सोयाबीनला काय बाजारभाव आहे ते बघूयात. उदगीरमध्ये जास्तीत जास्त चार हजार चारशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल सोयाबीन मार्केटचे बाजारभाव आहे. या ठिकाणी अठराशे क्विंटलची आवक आलेली आहे. या ठिकाणी जर बघितलं तर कमीत कमी चार हजार तीनशे पंच्याण्णव जे आहे या ठिकाणी बाजारभाव या ठिकाणी गेलेला आहे. या ठिकाणी जर बघितलं तर जे बऱ्याच बाजार समित्यांमध्ये अहमदनगर, उदगीर, लातूर सहित बऱ्याच बाजार समित्यांमध्ये याच रेंजमध्ये बाजारभाव आहे. याची सर्वांनी नोंद घ्यावी. या ठिकाणी जर बघितलं तर अठराशे क्विंटलची आवक जवळपास आलेली आहे. आवकसुद्धा ज्या ठिकाणी जर बघितली तर चांगल्या प्रमाणात आवक येत आहे आणि बाजारभावसुद्धा जर बघितले तर जे आहे स्थिर आहे. सोयाबीनचे बाजारभाव मागच्या सहा महिन्यापासून स्थिर आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. यानंतर बघितलं तर चंद्रपूरमध्ये चार हजार दोनशे पन्नास रुपये बाजारभाव आहे. कमीत कमी चार हजार रुपये बाजारभाव या ठिकाणी आहे. पंधरा क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. सोयाबीनची एकंदरीत जर स्थिती बघितली तर जे आहे आजचे दिन आपल्याला सोयाबीनचे काही दिवसांनी पाहायला मिळणार आहे. मात्र सध्या तरी बाजारभाव एक चार हजार ते पाच हजारच्या रेंजमध्ये आहे. बाजारभाव वाढणे गरजेचे आहे. कमीत कमी बाजारभाव जे सहा हजार झाले पाहिजे.